बीड जिल्हा गेवराई तालुका मोजक्या भागात जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाईव्ह पाहू शकता. आता सध्या बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. थेट लाईव्ह आहे हा अंदाज पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील झाला आहे मोजक्या ठिकाणी. हे पाहू शकता, या ठिकाणी पाणी देखील साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे शेतामध्ये, हे पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आभाळ आभाळ देखील पाहू शकता आपण, आभाळ किती भरून आलेला आहे. हा लाईव्ह अंदाज आहे. थोड्या वेळापूर्वी जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला या ठिकाणी. जोरदार पावसाच्या सरी देखील बरसले आहेत. आणखीन पण पाऊस पडत आहे काही ठिकाणी. लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे पाहू शकता, या ठिकाणी या ठिकाणी पाऊस झालेला आहे.
हे पाहू शकता, जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला. पाणी देखील साचलं आहे रानात.